युट्यूबला चॅनल आहे हो.
युट्यूबवर.
चॅनल आहे. ती मेसेज येते ती माणसांची.
या राज्याचा
त्याला काय त्याला माहिती नाही.
चॅनल आहे हो युट्यूबला. ती मेसेज येते ती.
सारखी करते खोर खार खार गोळ्या मारते.
चालतंय, बघूया, येतो संध्याकाळी.
त्यांच्या कवितेच्या माध्यमातून समाजाची
सागर मोठे काय म्हणतो माहिती आहे का? ज्याला आपल्याला प्लॅन काढला लयत लय तुमचं काम म्हणला 40 आसपास.
ए.
असं वाटलं.
आमचं का काम दादा 30,000 रुपयाला केले.
किती?
30,000 रुपये.
हवा.
30,000 रुपये. किती खोल्या आहे त्या? तीन बेडरूम, एक किचन, एक हॉल. तुझं लगा टेबलच आहे आणि पाळणा आहे, लटकन आहे.
काम करून मस्त तुला अगदी 20,000 रुपये करून देते मी. त्या पद्धतीचं असतं सगळं. गोडीला करत त्यांच्या जातं.
मिटलं का?
त्याला कोणच काय करू शकत नाही.
मिटलं का नाही?
काय?
तुमचं.
नाही.
नाही.
एवढं कळलंय बघ, स्वस्त ते महाग असते.
हां, अंगलट बी लगी येते.
स्वस्तच्या आयुष्यात कधी महाग लागा. आता वांक्याचं सांगतो, आमच्या पुण्याला भाच्यानं काम दिलं, कोणी 50 लाख दिलं, कोणी 45 लाख दिलं, कोणी 40 लाख दिलं, कोणी 42 लाख दिलं, कोणी 60 लाख दिलं. ह्यानं 27 लाख रुपये ज्याला कोटेशन दिलं त्याला काम दिलं. किती लाख?
कशाला?
27 कुठं, 50 कुठं, 40 सुद्धा ठीक आहे.
दुधाय
तो स्वस्त आहे, मागं पडला. त्याला 10 लाख रुपये दिलं, काम चालू केलं, 18 लाख निघून गेला, त्याला काम परवडलं. त्यामुळे स्वस्त आहे, मागे कधी पळायचं नाही, एवढं कधीही तत्व.
आग्रह काम म्हटलं की मग पुढचं परत डबलच पैसे.
तो तर काय चुकतं, तो तोटा चालल्यावर मग तुम्हाला काय करायचं?
नाही, महाग असलेलं बरं.
दुसरा मिस्त्री लवकर घेत नाही.
पुन्हा हागरेला कोण? आम्ही इथनं माणसं पाठवली ती आटपाडी, माहिती आहे?
हा घऱ्यानं प्लम घेतलं 50,000 रुपये.
तेच सांगते, लय वाईट पैसे लागते. त्यामुळे स्वस्त आहे, मागे कधी पळायचं नाही. आम्हाला लय चांगला अनुभव आहे.
कलर कोणाकडं?
सगळं ते अरे अपेक्षा कलर चांगला मारा.
14.
कलर ब्रँडेड घेतो ते. नाही, जी काय असेल ते तयार करून घेतो. आला नाही साहेब ते टेस्ट रिपोर्ट.
मामा, जेवला?
सकाळी.
मी जेवलो नाही राव सकाळी. जाय जाय बरं का जेवाय.
सकाळी जायचं ना?
आज येत नाही.
किती वाजता? 8 वाजता.
हम्म.
दुपार काय तर जेवण.
म्हणजे आज येते आपल्याला ते आज.
सुलटे.
ए, काय?
नागोबा.
हा, तिकडे होय.
आईच्या बापात.
माझ्या लक्षात नाही रे. नाही सांगितलं पोराने वर्गणी पण दिली आपण या म्हणले बघू आता कसं होतं.
कशाचं काय?
ते नागोबाचा या.
नागोबा जेवण असते. याला टोल टॅक्स. दूध बघा, दही झाले. या असं महिन्यावर पडते हो, राडा होती सगळा. म्हणून आम्ही
8:30ला जायचं.
दूध आलं का? दूध आलं.
मी गंजी बिंजी बघून पाक येत असतो सर.
जरा पाठवत आहे. हो तांबडे वर जावा, 4 7.5 स्टार्टर किती?
दूध कसं काय गेलं?
चार.
4 7.5 दोन आहेत ती साधं नुसतं. आणि परवा एकच होता, त्या थ्रीपीजवाल्यानं माघारी दिला म्हणून एक वाढला, दोनच आहे ते मोजून फोटो घ्या काढून मोजून साधच.
साधं पण आहेत का बघा. हा.
हिथनं पुढा खेळ हो.
आमच्या तर बिल्डिंगला मला वाटतं बघ, आम्ही POP आणि कलर.
हे परत माणूस 23,000 रुपये मशीन आहे, माणूस चचपटते हो घेताना, एवढी किडलंय घाणन कसं काय ते खोलायचं, स्टँड इकायला ठेवायचं आणि बाकी.
पिवळं ती वेगळं झालं.
कुठला आहे?
गरम पाण्याचं, गरम पाण्याचं हाय प्रेशर आहे. प्लंबिंग पाईप चालू गरम पाण्याचं तुम्हाला कशाला लागेल?
ती पाईप आहे.
असू दे.
आयुष्यात दाद्या बरं का, सलीला आजपर्यंत बाणं कुठं पाठवलं नाही, कुठंच काय नाही. मला मी स्वतः आता फिरायला चालले, मला एवढं टेन्शन आलंय, कशी आहे घालायची, कुठं जायचं, कसं काय. त्या तरकारली मग त्या प्रियाल दौंडीकडनं नंबर घेऊन तिला फोन लावला त्या बायला. बाय म्हणली 2900 रुपये एक दिवसाचं, ती तारकर्ली बीचवर.
काय? हा हा.
तर मग तिथं त्या दौंडे म्हणजे तांबडे बायको ही गेली होती ना, मग मी म्हणलं अहो आमच्या इथल्या लेडीज आलत्या, तर तुम्ही धरलं होतं, तर म्हणलं 300 रुपये. मग मी त्याला म्हणलं अॅनिव्हर्सरी आम्ही साजरी करा येणार आहे, कपल आहे म्हणून. तर म्हणलं 800 रुपये प्लस होणार म्हणला लगेच. आहे घातली फोनच ठेवला. त्याला म्हणलं बघू. मग नाही बघा, मातीच सगळे हो. परत तिचा फोन आला, म्हणलं अॅनिव्हर्सरी कॅन्सल झाली. म्हणलं
मामा लांब एवढ्या लांब म्हणजे खर्च.
मी 20,000 रुपये धरलाय बघ खर्च.
कुठं?
फिरायला. आणि
सगळे सगळे जमलंय.
मोटरी डबी उडवली.
गाडी यांची स्वतःची होती. हा, मी दोघं हा.
काय झालं तारकर्ली बीचला?
मोटर लोड आणि 2 मिनिटं
बुकिंगला.
हात लावून देत नव्हतं. म्हणलं ह्याला काय तर झालं. मोटरचं मिस्त्री आणून बघितलं, मला मोटर लोड पडलं. मोटर मिस्त्री बघितलं, ती म्हणलं मोटर काय तर झालं.
ही दोन आणा.
मग मी गेलते तिथं फोन लावलेला हो.
ह्यात फॉल्ट आहे म्हणजे काढून आणला. त्या दुसऱ्या म्हटलं नंबर होता इथला, माझ्याकडे नव्हता. त्यानं मग फॉल्ट
डिझेल एक 50,000 रुपयाचं डिझेलच गेला असेल.
आणायला पाहिजे. काय आणायचं गाडी काय करायचं? हो का?
हो ना.
डिझेल आलं.
खाण्यापिण्या
त्यालाच या राहायलाच.
राहायला कमी कमी 2-4 हजार रुपये चार्ज आहे.
2600 रुपये.
जेवायला झाले 2-4 हजार रुपये.
2600 रुपये.
असं पाच मुक्काम पडलं म्हणजे झाले किती? 50,000 हेच झालं.
कसं सांग.
भरले गेले.
50,000.
सरासरी अंदाजे.
10,000 भाडं.
5-10 हजार भाडे घेतले.
कुठं डबड्यात ठेवल्या काय आत घरात आहे आणि दूध काढायला शेडमध्ये.
या आईच्या भोका जाऊ दे, वर्षात एकदा जाय. ते जिंदगीत काय जाताना काय घेऊन जा.
मी काय येत नाही.
कपडा कुठे गेला?
कुठं?
ठीक आहे ते. तीन
लय वेळ जेवायला.
त्याला जोडत नाही.
कसं होतं माहिती आहे का? साहेब येऊन गेलं रे. मोठे साहेब येऊन गेले, साहेब येऊन गेलं. सर आपलं काम चालू आहे.
होल मारून होल मारून पट्टी मारायला.
कुठे ये इथं.
मग मोठे साहेब काय म्हटलं, फोन जरी असला एवढं ब्रास भरत नाही, स्क्वेअर पडून तर आपल्याला परवडत नाही का?
हॅलो करते.
मोठं होऊन उघडं आहे.
होल मारून आणि पट्टी मारायला.
कलर आपण देणार आहे म्हणला.
तर जरा टोकन
अजून एक साहेब, अजून एक माणूस आहे म्हणला, त्याचं काम करते मी सगळं कलर बिलर ती घेते. काय तर ती 90 रुपये स्क्वेअर फूट धरते स्लॅब आपला काय असेल तुमचं स्लॅब.
आमचा बी कलर सहित दिलतो.
हा, तसं तसं आहेत मला माणसं भरपूर आहेत.
पूर्ण वर्जर सांगितलं होतं.
ते मग आपण चांगलं काम करतोय म्हणला.
आमच्या प्रत्येक बादली आमच्या देखत पडायची.
बर्जरच्या जायचं.
प्रायमर बी बर्जर, कलर बी बर्जर.
बर्जर कंपनी आहे, त्याचा विषय नाही.
एशियन बर्जर तुझं नेरोलॅक.
एशियन सुद्धा नको म्हणलं, मी म्हणलं बर्जरच पाहिजे. तू कुठला मारला?
कसं मग ते आपण जर 40 मध्ये निम्मा निम्मा त्याला शिल्लकच राहते ते. एवढं माणसं जातच नाही. पुट्टी 4-5 दिवसाच काम आहे आता. आणि बाहेर असं नुसतं वाढायचं जायचं काय सुद्धा काम नाही. 15-20 दिवसात उरकून जाते ते.
नेमके
विचार.
बोला
हो का हो काय.
एवढंच दोन आहेत.
दुसरं साधं कुठलं आहे?
हेच साधा इथं.
अहो मोठं मोठं 9 14 6 10 आहेत की स्टार्टर.
हा, मग ती आहे. मात्र छात जाणार.
साधच मोठ्या ते असू दे.
अरे मशीन आहे सगळी.
दुसरा आहे ती बघा, LT नाही बरं का.
नाही नाही.
आणा कुठला असतो. त्याचा काय रिले फक्त बदलून टाकायचं.
म्हणजे
त्याला चार साधं रिले टाकायचं.
आपल्याला वापरायला येते व्हय? हं, हं.
माझी डायरेक्ट चेशीला आहे. असं ह्याचं बिडाचं असलं काही नाही, डायरेक्ट चेशीला आहे माझं. असली एवढे कोंबडा.
हे जुनं आहे रे.
बंद आले ती. लय जुना मशीन आहे तुमचं.
ते झालं ते दाट खाऊन जग पडत नाही. कट कट कट्ट कट्टा करायला नाही.
मग हे असं होतंय.
ती मी 9,000ला मशीन नेली इथनं, बिगर मोटर. 10 टन मुरगा 6.5 तासात टाकतो, पण मोटर नव्हतं, इंजन होतं 7.5. इंजनातून धूर निघायचा, बाक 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 कुचायला लागलं.
हे काय होतं माहिती आहे का, ते पटरात पान आहे ना मागं लांबडा एवढं आणि हाटीकर असा पुढे मोकळा झाला घरात घरात असा कवळा घालते सोडले हो.
पत्रे पण लावले होय त्याला.
हे असताना झाले ते.
आपण लादी करायला पाहिजे पण हा.
असताना झाले ते रे.
कंपनीच नाही बनवून घेतलेली. पन्हाळ काढा आता, बोजा पडत नाही. वेळा सगळे इसकटले.
बेरिंग घालताय ना तुम्ही? हे
काय?
वेळ किती नंबरच्या बघून काढू.
बेरिंग घालताय ना?
साधा.
साधा आहे का?
9 14 एम गोल्डचा आहे.
बॉडीचं काय झालं? काय करायचं?
हम्म?
बॉडी कशाला आली?
मामा ठेवाय खाली.
काय करायचं?
मॅच नाही होत त्यांच्या ह्याला.
कुठं आहे मशीन ते?
मशीन नेणार आहे ते नवीन.
घेऊन या म्हणा, नवीनच घेऊन जाऊ म्हणा.
हम्म.
म्हणजे आलं 500 रुपये झाले मग आणि 400 घातला, नवीन मशीन येत नाही. हे डबा डबा झाला.
डबा डबा.
5,000 मटेरियल घाला, मग 4,000 घातल्यानंतर काय मिळतं? मोटर तर आहे. थोड्यावर 4-5 बेरिंग घालून 4-5 करू. चार्जर चालू नाही चाललं तर आपलं नवीन बसवायचं.
ते बटना बस थांबा.
बटन दाबून.
बटना बस थांबा.
ओके, थांबला.
करा चालू.
सिलेंडर आग नेमकी कशी विझवणार हा प्रश्न आहे. एकीकडे फेस स्कॅनिंगचा वापर आहे तर दुसरीकडे फायर सर्व्हिसकडे ग्रंथालयातील सुरक्षा रामभरोसे असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतो सिलेंडर आहे ते एक्सपायर झालेले आहेत. त्यामुळे आता हे एक्सपायर झालेले सिलेंडर जर कोणती अनुचित घटना घडली, आग लागली तर त्यावर कसे काम करणार, आग कशी विझवणार हा सवाल आता या ठिकाणी उपस्थित केला जातोय. मात्र मंत्रालयातले सिलेंडर एक्सपायर असून कुणाचंच याकडे लक्ष कसं नाही हा सवाल देखील उपस्थित झालेला आहे.
जोडायचं जोडा जोडा एक बेरिंग तिकडे जोड जोडा इकडे जोडा. चालू करायचं.
हो.
झालं का? चालू करू.
450. पेटी पेटी हे एक म्हणजे जोडी दोन पान जोड्या. हा ओरिजिनल आहे सुपरला 30 नावाची पेटी ती जोडी.
थोडा हात काढा की.
आहे का?
पुण्यातील गुंडांना राजकीय आश्रय असल्याचा आरोप करत विरोधकांना त्रास देण्यासाठी गृहखात्यांचा वापर होतो असंही त्यांनी म्हटलं.
बस दाबा.
काय?
इथं दाबायची. इथं पडला बघा काटा.
7.5.
करा बंद.
तो आता पथ विभागाच्या संलग्न करण्यात आला. पोलिसांसोबत समन्वय ठेवून शहरातील मार्गी लावण्याची जबाबदारी या विभागाकडे असणार आहे. विमानाची तिकीटं केवळ
तुझा गेलेला प्रॉब्लेम झाला नाही. बीच किती थांबायला पाहिजे होते ते आता बॉक्समध्ये.
ओढून घेत असतो. हात ओढून घेत असते.
बॉक्समध्ये थांबायला पाहिजे.
मायला ना त्यात.
हा.
आणि डबाच द्यायला.
किती मारलं बघून आला कसं कसं मारतंय, जाम झालं पण ते लय मजबूत झालं.
चल लागलाय काढायला.
इथं घाण करू ना सगळे दुकानात येते.
कुठं फुलांनी पाक वर आली.
आता अजून निघते काळ जरा स्वच्छ निघू.
अजून निघणार.
हं?
अजून निघणार. ही ओतली की आणि जळत असतं. हे आपण पाईपीत ओतलेलं डायरेक्ट. ह्याला वातीनं घेत असतो ऑइल.
काय करा पुसून घेतले लिफ्ट.
याला धुया का सारखं 2-3 वेळा?
कवा?
घाण निघाली घाण.
आता.
हं? डिझेल नो नाही पेट्रोल ह्या ऑइल काळ निघणारच का?
ही ओतली की आज जाणार आणि काळ होणार.
असं आहे का? लगेच काळच करते ते.
पट्टे आहेत ते, लाकूड आहे तो.
तुम्ही दावा
तो.
तुम्ही दावा.
बघतोय तेवढं.
भागलं एवढ्यात ना एवढ्यात.
शौर्यगाथा तेलुगू प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल यावर प्रेक्षक.
देखील आता छावा सिनेमा मराठीत कधी येणार हा सवाल केलेला. आपण पाहतोय आता गणेश नाईक यांच्या घरी मुंबईमध्ये खासदार नरेश म्हस्के ॲक्टिव्ह झालेले आहेत. वनमंत्री नाईकांचं बालेकिल्ल्यामध्ये शिंदे सेनेचा जनता दरबार घेणार आहे. यावरून आता शिंदे
हे मिनिट बेरिंग कशी नाही.
काय बसते की उचलून एक बस.
काय देऊ? बंद प्लेट ह्याला लावायची टेंबूला. साईची बंद प्लेट.
सुनावणी होणार नाहीये. कोर्टात सुनावणीसाठी आजची सुनावणी सूचित केलेली, मात्र अजून यामध्ये हे प्रकरण नाही. फक्त 17 महिने सुप्रीम कोर्टात या प्रकरणाची सुनावणी झालेलीच नाही.
5 इंची.
वाटत करत ना.
मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं मनसेकडून मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. या संदर्भात राज ठाकरे यांनी ट्विट केलंय. पुस्तक प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन केलंय. आपण या पुस्तकाचं वाचन केलं की आपलं साहित्य निर्माण होईल, नवीन विचारसुद्धा आपली त्यांनी म्हटलंय.